चला महाराष्ट्राच्या पटलावर राजापूर लांजा साखरप्याच्या विकासाचा ठसा उमटवूया.
या कांदे 100ला 2 किलो, 100ला 2 किलो, 2 किलो, 100ला 2 किलो. काय हो, कांद्याचा भाव उतरलाय का?
नाही रे, काल ते पैसे जमा झाले ते समजलंय ना.
हा.
म्हणजे?
अरे ते लाडक्या बहिणीचे 1500 रुपये.
हा. अरे एवढंच नव्हे, अजून मॉब महिलांसाठी योजना आलेली आहे. मुख्यमंत्री सन्मान योजना म्हणू नको, अन्नपूर्णा योजना म्हणू नको, अहिल्याबाई होळकर स्टार्टअप योजना म्हणू नको, लेक लाडकी योजना म्हणू नको. या सगळ्या सरकारी योजना सर्व महिलांपर्यंत पोहोचवण्याचा विडा आपल्या किरण साहेबांनी उचललेला आहे. आपण यंदा सगळ्यांनी त्यांनाच मतदान करूया.
म्हणजे Kiran Samant साहेबांनाच निवडून आणले पाहिजे.
होय होय, त्यांनाच आणूया निवडून.
बरोबर आहे.
बरोबर आहे तुमचं.
आपण सगळे किरण साहेबांनाच निवडून आणूया.
त्यांनाच निवडून आणूया आपण.
चला मग.
हा.
इथल्या प्रश्नांची जाण असलेलं नेतृत्व आपल्याला लाभलंय. चला आपल्या मतदारसंघात बदल घडवूया. आपल्या Kiran Samant यांना निवडून आणूया.